जी आता जी भीती चालली आहे ह्याच्याबद्दल मला थोडक्यात सांगा बरं तुम्ही जरा. आता तुम्ही तर आता शेळ्या वगैरे ते आता वळत आहे, वाघाची भीती कशी काय आपल्याकडे?
वाघाची भीती. हां, वाघाची भीती भयंकर आहे हो.
हं, हं. काय केलं पाहिजे?
हां, काय या वन खात्याने ते वाघ मारून टाकायला पाहिजे, नाही तर कुठेतरी नेऊन कोंडून ठेवायला पाहिजे.
काय केलं पाहिजे? बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण आता फार माणसानं सुद्धा वाघ चालू क- करू लागला.
चाल करायला लागले. हा, कालची एक घटना झाली, त्या आजीला एका मारले, बरोबर आहे.
मग हां,
आपल्या रानात आहेत का?
आपल्या रानात चार पाच चार पाच आहेत मस्त आहेत.
अरे बाबा, इथं आहेत. पिंजरे वगैरे लावले पाहिजे का नाही पहिलं?
अहो काय ते पिंजरा लावून इथं पिंजरा लावायचा आणि राळेंगाला नेऊन सोडायचं, असं चालू आहे वन खात्याचं.
अच्छा, सध्या असं चालू आहे. <laughs> बाबा तुम्ही आमलेवाडीवरून येता ना इथे फार जाताना येताना भेटताच नाही वाघ बी, आता बाबा सांगत आहेत.
भेटायचं कधी कधी
हां ना?
भेटतच काय, पण ते वरच्या वाटेने गेल्यावर भेटत ते. मग मी रोड न जातो.
डोंगराच्या बाजूनं, काही इकडे नदीच्या बाजूला आहेत.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
तर डो- वाघांनी त्रासच चालवला आता.
नाही त्रासच चालवला.
तुमच्या वेळेस होते म्हणजे आता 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 तर जास्त फावल्या गेले, पण पूर्वीच.
पूर्वी बिबले असायचा कधीतरी एखादा अर्धा त्या काळात, असं वाघ नव्हतं एवढं.
हां हां हां. बरं, आता कसं काय वाढले, कसं काय लो हे वाढलं कसं काय वातावरण
सरकारने जाणून कुठून सोडली जात नेऊन.
एवढं? म्हणजे भरमसाठ वाढलं आहे आणि त्याच्यात हल्ले व्हायला लागले लोकांवरती.
हा ना, लई पहिलं जनावरावर हल्लं होतं, आता माणसावर हल्लं होऊ लागलं.
हां, एवढं म्हणजे नव्हतं ना पहिलं. हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि जनावरं पण आता कमी पडलेत ना पण, त्याच्यामुळं हल्ले पण व्हायला लागलेत.
काहीच राहिलं नाही या याच्यामुळं. मग
लय मोठ्या प्रमाणात हे व्हायला लागलं ना.
लई लई बेकारी झाली.
तुम्ही रानाला बिनाला जाता का वरती जाता ना?
जात असतो.
आहेच आहे म्हणायचं.
हा आहेत
बरोबर आहे, बरोबर आहे.
माणसं मिळून मिसळून जावं लागत, एकट्या अर्ध्याला जायला भीती वाटते ना.
भीती, हां, बरोबर आहे, बरोबर आहे.